दक्षिण मुंबईतील मशीद बंदर रेल्वे स्थानकाजवळील कर्नाक पूल येत्या 10 जूनपर्यंत वाहतुकीसाठी खुला करण्याचे आदेश अतिरिक्त महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दिले आहेत. सध्या कर्नाक पुलावर तुळई आणि गर्डर बसवण्याचं काम सुरू आहे. या पुलावरील रस्त्याचं काँक्रिटीकरण झालंय, पण या कामाला विलंब झाल्यानं मुंबई महापालिकेनं संबंधित कंत्राटदाराला 1 कोटी रुपयांचा दंड ठोठावल्याचं समजतं. दरम्यान कर्नाक पुलाच्या कामाचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी अजय मानेनं.
दक्षिण मुंबईतील कर्नाक पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असतानाच हा पूल पुन्हा एकदा चर्चेत आलाय, कारण की महानगरपालिकेने कंत्राटदाराला 1 कोटी रुपयाचा दंड ठोठावल्याची बाब आणि माहिती जी आहे ती समोर आलेली. तुळई आणि गडर पुलाचे आले नव्हते म्हणून हा दंड जो आहे तो ठोठावण्यात आलेला आहे. खरं तर अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी स्वतः या पुलाला काही दिवस आधी या कामकाजाची पाहणी केली होती आणि हा पूल 10 जून 2025 पर्यंत सेवेसाठी सुरू करण्यात यावा असे आदेश जे आहेत ते कंत्राटदाराला देण्यात आले होते. आपण जर पाहिलं तर पुलाचं आता गडर बसवण्याचं काम जे ते सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तसंच पुलाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम सुद्धा 30 ते 40% पूर्ण करण्यात आल्याची माहिती सुद्धा आता समोर येताना पाहायला मिळते. यात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हा दंड म्हणजे तुळई आणि पुलासाठी बसवण्यात येणारे गर्डर जे आहेत ते वेळेत दाखल झाले नव्हते म्हणून कंत्राटदाराला हा संपूर्ण दंड जो आहे तो ठोठावण्यात आला होता. आणि त्याच्यानंतर आता हे गडर जर आपण समोर पाहिले तर ते आलेले आहेत, मागील 2 ते 2.5 वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे पावसाआधी हा पूल जो आहे मुंबईकरांच्या सेवेत यावा म्हणून महापालिकेने आणि अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी कंत्राटदाराला 10 जून 2025 पर्यंत हा पूल सुरू करावा असे आदेश दिलेले आहेत आणि कामाला विलंब झाला आहे, त्यामुळे पालिकेने आतापर्यंत 1 कोटी रुपयाचा दंड सुद्धा ठोठवलेला आहे. त्यामुळे हा पूल आता 10 जून 2025 पर्यंत सुरू होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन बाळापूरकरसह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.